निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सतया.
ओके, आलं आलं. घे पुढं बरं अण्णा. अय अण्णा, राऊंड घे एक राऊंड.
निवृत्ती राया निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सतया. निवृत्ती राया निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सतया. निवृत्ती राया निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई
दहा क्विंटलच्या पुढे वजन झालं.
हा नाही, वजन वाढतंय तेवढं दहा क्विंटला. तुम्ही माणसंच किती उभं राहिले होते?
काय बा, काय किंमत आहे?
अजून माणसं जास्त थांबली तरी पण जमतंय मध्ये.
हो, याची काय किंमत?
ह्या दोन मॉडेल आहेत, एक रिव्हर्स फॉरवर्डचं आहे आणि एक रिव्हर्स फॉरवर्ड प्लस डम्पिंग.
हा,
मग तुम्हाला जे पाहिजे ते समजा.
समजा दोन्हीची काय आहे एका एकाची? मागं जात नाही मग मग रिव्हर्स होत नाही का? पाच पाच
रिव्हर्स होत आहे की काय? रिव्हर्स दोन्हीला बी होत आहे, फक्त डम्पिंग आणि बिना डम्पिंग दोन मॉडेल तुम्हाला.
म्हणजे वर नाही होत का?
बिना डम्पिंगला वर होणार नाही समजा, आणि डम्पिंगचं घेतलं तर वर होणार. तुम जसं गरज असेल त्यानुसार. म्हणजे
डबल एस आहे आपली.
सगळ्याच गाड्याला बनवा, तुमचं कुठलं पण मॉडेल असू द्या, नवा जुना कुठलं पण असू द्या, फक्त चालू कंडिशनला पाहिजे समजा.
निवृत्ती राया निवृत्ती राया.
पासष्ट हजार ब्याण्णव हजार.
डम्पिंग तुम्हाला पाहिजे असेल डम्पिंग घेऊ शकता, नसेल तर नाही समजा.